नमस्कार, आज मी केलेलं आहे पातोड्या. आता पातोड्या म्हटलं तर बऱ्याच जणांना पीठ हटायचं टेन्शन येतं, पण मी या ठिकाणी ज्या पद्धतीने या पातोड्याची रेसिपी दाखवलेली आहे ती अगदी तुम्ही नवशिके असणार किंवा पहिल्या वेळेस जरी पातोड्याची रेसिपी केली तरीसुद्धा चुकणार नाही, इतकी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. त्यासाठी प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरायचं नाही बरं का. चला तर मग या सोप्या पद्धतीच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी एक कप भरून हे बेसन पीठ घेतलं. आता मी हा कप भरून बेसन पीठ घेतलं. तुम्ही तुमच्याकडे बाऊल असेल तर किंवा एखादी वाटी असेल ते नाही मोजून घेऊ शकता, असा कप जर नसेल तर. आणि एकदम बारीक घ्यायचं आहे पीठ, जाडसर किंवा रवाळ नाही घ्यायचं. आता मी बाऊलमध्ये सर्व टाकून देते. यामध्ये आता मसाल्याच्या डब्यातील चमच्याने पाव चमचा हळद टाकून दिली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ आणि हळद छान अशी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पाणी घेणे. या ठिकाणी मी एक कप भरून बेसन पीठ घेतले, त्याच कपाने मी आता दीड कप भरून पाणी घेणार आहे. पण एकदाच सर्व पाणी टाकायचे नाही, तर थोडे थोडे करून असे पाणी टाकायचे आणि हे पीठ छान असे भिजवायचे. यामध्ये गाठी वगैरे होणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, एक कप भरून पाणी संपले. मी आता पुन्हा अर्धा कप भरून घेते. आता तुम्ही मेजरमेंटचा कप जर नसेल तुमच्याकडं तर ज्या वाटीने किंवा बाऊलने पीठ मोजून घ्याल त्याच बाऊलने किंवा वाटीने असे दीड वाटी किंवा दीड बाऊल पाणी घ्यायचे. हे बघा, या ठिकाणी पीठ भिजवून तयार झालेले एवढे पतले पीठ तयार झाले. आता हे बाजूला ठेवून देते. मसाला बघून घेऊ पातोडीसाठीचा. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा छोटासा तुकडा, जिरे घेतले अर्धा चमचा आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे जसे तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही आणि करायचा ठरलाच तर एकदम कमी पाणी टाकून हा मसाला वाटून घ्यायचा. हे बघा, या ठिकाणी मी पाण्याचा एकही थेंब न टाकता हा मसाला वाटून घेतला, असा झालेला आहे. आता मी हा सर्व मसाला वाटीत काढून घेते. पातोडीचं पीठ तयार करण्यापूर्वी एका ताटाला मी या ठिकाणी तेल लावून घेतलेले. अशा पद्धतीने ताट तयार करून घ्यायचं, नंतरच फोडणी द्यायची. एक कढई गॅसवर गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकून द्यायचे. तेलाच्या कॅनीतील पळीने दोन पळ्या तेल टाकून दिले. तेल गरम झाले, चिमूटभर हिंग टाकून द्यायचा आणि जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये टाकून दिलं आणि एकदम कमी गॅसवर हे वाटण परतून घ्यायचं कच्चेपणा जाईपर्यंत. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील अशा पद्धतीने केलेल्या पातोड्या. हे बघा, मसाला छान असा परतवला. आता त्यामध्ये आपल्याला ते बेसन पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आणि ते टाकायच्या आधी पुन्हा डबल मिक्स करून घ्यायचं, कारण बेसन पीठ तळाशी जाऊन बसते नाही तर असे मिक्स करून घेतले की परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये आता हे सर्व बेसन पीठ टाकून द्यायचे. आता मीडियम गॅसवरती हे बेसन पीठ छान असे मिक्स करत राहायचे आणि शिजवून घ्यायचे. गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाही. गॅस फुल केला नाही आपण, मीडियम गॅसवर शिजवतोय त्यामुळं गाठी होत नाही आणि असं हलवतही राहायचं त्यामुळे गाठी होत नाही आणि झाल्या तरीसुद्धा त्या मोडून घेता येतात. मी आता असे शिजवून घेते.
हे बघा, थोड्याच वेळात असं घट्ट पिठलं तयार होतं. अजून आता हे झालेलं नाही बरं का, कारण कच्चंच आहे. याच्या पातोड्याही तयार होणार नाही आणि असे पिठलं जर खाल्ल्या गेलं तर पोटसुद्धा दुखेल. आपल्याला याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी यावरती झाकण ठेवून देते आणि जवळपास तीन ते चार मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, पण अधूनमधून याला हलवत राहायचं आहे. हे बघा, जवळपास तीन एक मिनटं झाले आणि मध्ये एकदा मी हलवून दिलेले होते. आता हे पिठलं बघून घ्या, पहिल्या पिठल्यापेक्षा आणि ह्या पिठल्यामध्ये थोडासा फरक आहे. आता यामध्ये घट्टपणा आलेला आहे, बघू शकता. आता हे चेक करून घेऊ आपण एकदा शिजले आहे की नाही. तर हे चेक कसे करायचे, थोडंसं स्पॅच्युल्याला घ्यायचे आणि हाताला चटका बसणार नाही म्हणून हात ओला करून घ्यायचा, थोडंसं पीठ हातात घ्यायचं, हाताला चिटकत आहे ते म्हणजे अजून हे शिजलेलं नाही. मी आता असं हे पसरून दिलं, यावर पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेते. हे बघा, पुन्हा झाकण ठेवून जवळपास दोन एक मिनटं एकदम कमी गॅसवर शिजवले. आता हे जवळपास झालेलेच आहे, पण यामध्ये थोडंसं फक्त एक पोहे खायचा चमचा भरून तेल टाकून द्यायचं आणि पुन्हा डबल हे मिक्स करून घेऊ. आणि मिक्स करत असताना बघू शकता जो स्पॅच्युला आहे त्या स्पॅच्युल्याला बिलकुल पिठलं चिटकत नाही आहे, पीठ चिटकत नाही आहे, म्हणजे जवळपास झालेलेच आहे समजून घ्यायचे. आता पुन्हा डबल हातावरती गोळी करून बघू त्याची, जसं आपण पहिल्याने केलं होतं, हाताला चिटकले जर नाही तर समजून घ्यायचे की पीठ तयार आहे. पुन्हा हात ओला केला मी पाण्यामध्ये, थोडासा हाताला चटका बसू नये आणि असं एक पीठ घेतलं, थोडंसं पीठ घ्यायचं. हे बघा, हाताला बिलकुल चिटकत नाही, म्हणजे छान असे पीठ शिजलेलं आहे. अशा पिठाच्या पातोड्याही छान होतात आणि त्या खाल्ल्यानंतर पोट वगैरे काहीच दुखतही नाही. त्यामुळे असे पीठ कधीही शिजवून घ्यायचे आणि नंतरच पातोड्या करायच्या. आता मी हे सर्व ताटामध्ये घेते आणि पीठ थापून घेते. ताटात सर्व पीठ टाकून दिले की थापून घ्यायचे, असे स्पॅच्युल्याने किंवा उचटण्याने थापायचे, नाहीतर चटका बसू शकतो हाताला. त्यानंतर मी एका ग्लासला असे पाठीमागून तेल लावून घेतले, तुम्ही वाटीलाही लावू शकता. आणि असे चोपडे करून घ्यायचे, म्हणजे छान अशी वडी खालूनही चोपडी दिसते आणि वरतूनही चोपडी दिसते. मी त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खोबरं टाकून दिलं. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकले तरीही चालते. छान असे चिरून घेतले आणि थोड्याशा थंड झाल्या, सेट झाल्या की त्यानंतर अशा कडाने काढून घ्यायच्या. कडाने काढल्या की नंतर आतमधली वडी काढायची. बघू शकता एकदम छान आणि मस्त अशी पातोडी तयार झालेली आहे. आता यासोबत तुम्ही रस्सा करू शकता किंवा अशाही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आहे ना एकदम सोपी पद्धत, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरायचे नाही. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.